राक्षसांनी बांधलेलं मंदिर आणि बारा खांबांचा खुला सभामंडप असलेलं मंदिर आहे तरी कुठं आणि ते राक्षसांनी का अर्धवट टाकलं का, त्याची स्टोरी आज आपण जाणून घ्यायला तिथंच जाणार आहे. तर त्या प्राचीन चमत्काराचा शोध घेण्यासाठी मी निघालोय आज आणि अमरावती जिल्ह्यामधील दर्यापूर तालुक्यामध्ये असलेलं हे लासूर गाव आणि या मंदिराची स्टोरी खूप सुंदर आहे. आख्यायिकानुसार सांगितलं जातं की इथं थोडं काही बांधकाम झालेलं आहे, ते एका रात्रीतून एवढं झालं. आणि जे अघोरी होते आधी, अघोऱ्यांनी ज्या राक्षसांना वश केलं होतं, तर ते वश केल्यानंतर मंदिराचं काम चालू होतं आणि चालू याच्यात पहाटेच्या सुमारास गाढव ओरडलं आणि गाढव ओरडल्या ओरडल्या त्यांचं जे वशीकरण होतं, जे त्यांना राक्षसांना जे वशीकरण केलं होतं अघोऱ्यांनी, ते वशीकरण तुटलं आणि त्या कारणामुळे मंदिराचं काम काही शेल्यावर गेलं नाही. तेवढ्यातच ते राक्षस काम टाकून पळाले. आणि इतिहासात पण असे पुरावे मिळतात की इतिहासातल्या पुरावेनुसार जर आपण बघितलं तर तेराव्या शतकामध्ये देवगिरीचे राजे रामचंद्र राजे हे त्यांनी बांधलेलं आहे मंदिर असं पण सांगितलं जातं आणि आख्यायिकेनुसार राक्षसांचं नाव घेतलं जातं. आणि हा शॉर्ट व्हिडिओ झाला. मोठा जर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर बायोमध्ये लिंक दिलेली आहे युट्यूबची, युट्यूबला जाऊन सबस्क्राईब करा. लवकरच मी मोठा व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यामध्ये पूर्ण माहिती देणार की नदीमध्ये कसा दगड टाकून आणला हे पण त्यामध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला काय वाटते तर कमेंट करून सांगा आपल्याला आणि कशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ आवडला हे पण कमेंट करून सांगा. वाटलं तर तेवढं सबस्क्राईब आणि फॉलो करून टाका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.